दुसरं कारण सांगू, दानव संपले, जीवनात कधीही पुण्य करत नाहीत, मेले पाप करतात, आणि म्हणून मी त्यांना वाईट मार्गाला लावतो. तुम्हाला वाईट मार्ग सांगणार नाही हो. दुर्लभ अशा प्रकारचा नरदेह आपल्याला प्राप्त झालाय, सार्थक फक्त भक्ती मार्गाने होतं. तुम्ही एकनिष्ठतेने भक्ती करा, अहो तो परमेश्वर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. पण चुकूनही जीवनात पाप करू नका. हं, समजा तुम्ही तुमच्या जीवनात पाप केलात तर याच जन्मामध्ये इथंच तुम्हाला ते भोगावं लागेल. ज्या हाताने तुम्ही पाप कराल त्याच हाताने तुम्हाला इथंच भरावं लागेल. तोपर्यंत मरण येणार नाही. अनेक यातना या देहाला भोगाव्या लागतील, म्हणून कुणीही पाप करू नका. हं, एका हाताने करी दुसऱ्या हाताने भर, एका हाताने कर दुसऱ्या हाताने भर, येथेच कर और येथेच भर, येथेच कर येथेच भर, लपसील कोठवर, येथेच कर येथेच भर, लपसील कोठवर, येथेच कर येथेच भर, लपसील कोठवर. जे जे हवे ते कर, बाजार हा खुला, बाजार हा खुला. अहो हे विश्व म्हणजे एक बाजार आहे आणि त्या बाजारामध्ये पाप आणि पुण्य ठेवलेलं आहे. पाप केला तर भोगावं लागेल, करू नका. हा जे जे हवे ते कर, बाजार हा खुला, बाजार हा खुला, नीतीचे घे तराजू, अरे नीतीचे घे तराजू, अन सौदा सुखाचा कर, अरे सौदा सुखाचा कर, येथेच कर येथेच भर, येथेच कर येथेच भर, लपतील कोठवर, येथेच कर येथेच भर, लपतील कोठवर, येथेच कर येथेच भर, लपतील कोठवर. शुद्धीवर माणसा बिघडू नको असा बिघडू नको असा. या दानवांप्रमाणे अहंकारानं वागू नका, शेवट वाईट होईल हो, गोड व्हावा शेवट. शुद्धीवरे मानसा बिघडू नको असा, बिघडू नको असा. बिघडले ते संपले, अरे बिघडले ते संपले, उरले ना देशभर, उरले ना देशभर. येथेच कर, येथेच भर, येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवर. येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवर. येथेच कर, येथेच भर, लपतील कोठवर.